पृथ्वीपासून सुमारे चारशे नऊ किलोमीटर उंच अंतराळात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन म्हणजेच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक आहे. या स्पेस स्टेशनमध्ये जगभरातील शास्त्रज्ञ आणि अंतराळवीर संशोधन करतात. अमेरिका आणि रशिया या दोन देशांचे यावर प्रमुख व्यवस्थापन आहे. याच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात म्हणजेच international space station I S एसमध्ये संशोधनासाठी आठ दिवसांच्या मोहिमेवर गेलेल्या सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचा प्रवास तब्बल दोनशे शहाऐंशी दिवसांचा झाला. आता नेमकं काय झालं ते पाहूया. बोईंग स्टारलायनर हे अंतराळयान शास्त्रज्ञांना घेऊन गेले, पण तांत्रिक बिघाडामुळे त्यांचे पृथ्वीवर परत येणे लांबले. अवघ्या आठ दिवसांची मोहीम नऊ महिन्यांची झाली. दरम्यान सुनीता विल्यम्स व विल्मोर बुच यांना परत आणण्यासाठी अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था नासाने एलोन मस्क यांच्या स्पेस एक्स या खाजगी अंतराळ संशोधन कंपनीच्या मदतीने एक मोहीम आखली. स्पेसएक्सच्या अवकाशयानाने चौदा मार्च रोजी दोघांना परत आणण्यासाठी उड्डाण केलं आणि एकोणीस मार्चच्या पहाटे ते यान दोन्ही अंतराळवीरांना घेऊन परतलं. सुनीता विल्यम्स यांचा परतीचा प्रवास देखील सोपा नव्हता. या प्रवासाची माहिती आम्ही तुम्हाला देणारच आहोत. त्यापूर्वी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं आहे. आता आपण परतीच्या प्रवासाचा थरार पाहूया. अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा आठ म्हणजेच आठ वाजून पंधरा मिनिटांनी स्पेसएक्सच्या क्रू नऊ या अवकाशयानात अंतराळवीर बसले. यानाची यांत्रिक व सुरक्षा तपासणी पूर्ण झाल्यानंतर I S S म्हणजेच काय इंटरनॅशनल स्पेस स्टेशनपासून वेगळे होऊन पृथ्वीच्या दिशेने प्रवास सुरू केला. प्रारंभी यानाचा वेग सत्तावीस हजार किलोमीटर प्रतितास होता, जो I S एसच्या कक्षेतून बाहेर पडण्यासाठी आवश्यक होता. एकोणीस मार्चला पहाटे तीन वाजता यानाने पृथ्वीच्या कक्षेत प्रवेश केला. हा प्रवास करण्यासाठी जवळजवळ सतरा तास लागले आहेत. यानंतर वातावरणाच्या घर्षणामुळे यानाभोवती पंधराशे ते सोळाशे पन्नास डिग्री सेल्सिअस तापमान झाले. त्यामुळे यान आगीच्या गोळ्यासारखं दिसत होतं. मात्र नासाच्या विशेष हीट शील्डमुळे यान आणि अंतराळवीर सुरक्षित राहिले. यानंतर एकोणीस मार्च पहाटे तीन वाजून वीस मिनिटांनी पृथ्वीच्या पृष्ठभागापासून दहा किलोमीटर अंतरावर वेग अजून कमी होण्यासाठी पॅराशूट प्रणाली सक्रिय झाली. यानंतर वेगावर नियंत्रण ठेवण्यासाठी आधी छोटे ड्रोग पॅराशूट आणि नंतर मुख्य पॅराशूट उघडण्यात आले. यामुळे यानाचा वेग हा चोवीस किलोमीटर प्रति तासापर्यंत कमी झाला, जो समुद्रात सुरक्षित उतरण्यासाठी आवश्यक होता.
यानंतर एकोणीस मार्च पहाटे तीन वाजून सत्तावीस मिनिटांनी फ्लोरिडाच्या समुद्रात यान यशस्वीरित्या उतरले. स्पेसएक्सच्या बचाव पथकाने तत्काळ कार्यवाही केली आणि यान स्थिर करण्यात आले. एकोणीस मार्चलाच पहाटे तीन वाजून चाळीस मिनिट ते चारच्या दरम्यान स्पेसएक्सच्या कर्मचाऱ्यांनी यान जहाजावर नेले. अंतराळवीरांना बाहेर काढून प्राथमिक वैद्यकीय तपासणी करण्यात आली. दोनशे शहाऐंशी दिवस अंतराळात राहिल्यामुळे त्यांचे स्नायू कमकुवत झाले असून चालण्यासाठी त्यांना आधार द्यावा लागत आहे. एकोणीस मार्चलाच पहाटे चार वाजता या अंतराळवीरांना केनेडी स्पेस सेंटर फ्लोरिडाला नेण्यात आले. तिथे त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. सुनीता विल्यम्स यांच्या गुजरातमधील, ह्या भारतीय मूळ आहेत आणि त्यांच्या गुजरातमधील मूळ गावातही सणासारखा आनंदोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. ही मोहीम अंतराळ संशोधनातील एक ऐतिहासिक मोहीम ठरलेली आहे. अशा सर्व माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.